सुदाम खान, सुहान खान, मीना गायकवाड, किरण साळुंखे, मैसूर खान, सोनी खान या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढे यायचं आहे. त्यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. समी अन्सारी, बिलाल शेख, ॲडव्होकेट कुमार खान, सुदाम खान, सुहान खान, सीमा गायकवाड, ताई चला पुढे या. ज्यांचा प्रवेश झालाय. या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. प्राथमिक स्वरूपात काही सदस्यांचा या ठिकाणी प्रवेश झालाय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नवाबभाई मलिक यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन.
अणुशक्तीनगर मतदारसंघातले केदारे साहेब, कन्या कोहलीजी, सय्यद साहेब या लोकांनी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि निश्चित रूपाने वार्ड नंबर 147 मधल्या एक ताकदवान नेते, 146 मधल्या आणि इतर भागातले एक ताकदवान नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करतायत, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि निश्चित रूपाने ते पक्षात आल्यानंतर आपल्या सणा आमदार असताना आणखीन आपली ताकद वाढेल. निश्चित रूपाने आगामी निवडणुकीमध्ये त्या जागेमध्ये ती जागा काढू ही आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे. त्याचबरोबर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये 136 वार्डातून समी अन्सारी, त्याचबरोबर MIMचे जिल्ह्याचे अध्यक्ष वकील साहेब कुठे गेले, ॲडव्होकेट कमरजी आणि इतर बरेचसे नेत्यांनी आज पक्ष प्रवेश केलेला आहे. त्यांना इतकाच विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही पक्षामध्ये आल्यानंतर तुमच्याबरोबर कुठलेही दुजाभाव होणार नाही आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने या दोन्ही मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद हळूहळू वाढेल आणि भविष्यात निश्चित रूपाने पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न आपण सोडवू. दादा आपण रंगशारदा बुक केला होता, पण रंगशारदामध्ये काही अडचणी असताना तुम्ही इथे वेळ दिली आणि आज पाऊस पडल्यानंतर जवळपास 500-600 कार्यकर्ते आलेले आहे, ते तुम्हाला ऐकू इच्छित आहे. थोडक्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावे ही आपल्याला मी विनंती करतो.